गणेशोत्सव म्हणजे सर्वत्र धामधूम, अशातच गणेश मूर्ती बरोबर देखावे हे गणेशोत्सवाचे प्रमुख आकर्षण असते. दिवा गावातील उभरते युवा नेतृत्व भाई मोरेश्वर केणी यांच्या माध्यमातून दिवागाव येथे सार्वजनिक व घरगुती मकर सजावट स्पर्धा दोन हजार पंचवीस चे आयोजन करण्यात आले आहे, ज्यामध्ये तीस स्पर्धकांनी सहभाग नोंदवलाय. ही स्पर्धा दिवागाव सेक्टर दहा, सेक्टर दहा अ, सेक्टर नऊ, सेक्टर आठ, सेक्टर आठ अ, सेक्टर सहा, सेक्टर सात व दिवा गावासाठी मर्यादित आहे. स्पर्धेत प्रथम पारितोषिक तीस हजार रोख व ट्रॉफी, द्वितीय पारितोषिक वीस हजार रोख व ट्रॉफी, तर तृतीय पारितोषिक दहा हजार रोख व ट्रॉफी असणार आहे. भाई केनी यांनी मंडळातील तसेच घरगुती गणरायाचे दर्शन घेतले. तसेच मकर सजावट स्पर्धेत सहभागी स्पर्धकांच्या घरी जाऊन त्यांच्या मकरची पाहणी केली. तसेच गणपतीचे आपल्या सहकाऱ्यांसोबत दर्शन घेतले आणि आरतीचे पुस्तक भेट म्हणून दिले. त्यांनी सिद्धिविनायक पार्क, सिद्धिविनायक एक्सेल बिल्डिंग तसेच दिवा गावातील रहिवासी वैभव मडवी यांच्या निवासस्थानी भेट देऊन पाहणी केली, ज्यांनी वृंदावनचा सुंदर असा देखावा साकारलाय. यावेळी वैभव मडवी यांनी एक उत्तम व्यासपीठ दिल्याबद्दल भाई केणी यांचे आभार मानले. तर तेथेच भाई केनी यांनी सांगितले की लोकांचा या स्पर्धेला उत्तम प्रतिसाद मिळालाय. तसेच आपला सामाजिक संदेश समाजात पोहोचवण्याचा हा एक उत्तम मार्ग आहे. त्यांनी गणपती बाप्पाला सर्वांना सुखी समाधानी ठेवण्याचे साकडे देखील घातले. यावेळी दिलेल्या प्रतिक्रिया.
माझं नाव अंजली अजय चौधरी आणि हे डेकोरेशन आम्ही जसं आपण इझिली ज्या गोष्टी हे होतील, इको फ्रेंडली करण्याचा ट्राय केलाय की इझिली ते नष्ट होऊ शकतात, लाईक पुठ्ठ्या वगैरेचा आम्ही यूज केलाय. आणि संकल्पना आमची एवढीच होती की आम्हाला दरवर्षी आम्ही वेगळं करतो, तर आम्ही यावर्षी ठरवलं की शिव थीमने काहीतरी करूया आणि त्याला थोडंसं रिअलिस्टिक हे देण्यासाठी आम्ही नाग जो आपण आहे वासुकी, त्याला थोडासा डुलवण्याचा प्रयत्न केला. आणि जे काही अ, शिवचे एलिमेंट्स असतात, जसा त्रिशूळ आहे, डमरू आहे, वासुकी असो, तसे आम्ही गोष्टी हे केल्यात आणि एक केव लुक दिलाय ज्याच्यामुळे की ते अजून रिअलिस्टिक वाटते. वेली, झाडं असं थोडं आम्ही लावून ते सुंदर अजून करण्याचा प्रयत्न केला की सगळं आनंदी होऊ दे आणि सुख समृद्धी राहू दे घरात. आणि बाकी तर बाप्पाने भरपूर दिलंय, ते आम्ही आनंदीच आहोत. आम्हाला ऍक्च्युली छान वाटतं. आम्ही यावर्षी पहिल्यांदाच पार्टिसिपेट केलं, ते पण पप्पांनी एक असं बघितलेलं की आपण करूयात म्हणून, मग त्यांनीच ते स्वतःहून सगळं नाव वगैरे त्यांनीच दिलं आणि छान वाटतं की सगळे आलेत आणि बघतायत, असं अं, तारीफ करतायत किंवा असं छान वाटतंय आम्हाला.
अ, भावना तर खूप चांगल्या आहेत, कारण गणपती आमच्याकडे गौरी गणपती सात दिवसाचा गणपती असतो. अ, देखावा आहे अ, रायगडाचा प्रवेशद्वार. तर प्रवेशद्वाराचा मी अ, देखावा केला आहे. दोन बुरुज आहेत. बुरुजाच्या आतमध्ये तुम्ही पाहाल तर एका साईडला श- म- महाराज आपला अ, शंकराच्या पेंडीचं पूजन करत आहेत आणि एका साईडला मा जिजाऊ अ, त्या मा- बाल शिवाजींना शिकवण देत आहेत आणि मध्ये एक शॅडो बनवलेली आहे गणपतीच्या मागे की गणपतीचा आशीर्वाद असल्या कारणाने, गणपती बाप्पाचा आशीर्वाद कर- असल्या कारणाने आपण आज महाराजांमुळे आपण इथे आहोत. त्यांची सेवा अशीच चा- चालू राहो. तर मी पण त्यांचा एक बॅनर पाहिला आपल्या भाजी मार्केटच्या चौकामध्ये आणि इमिडिएटली मी कॉल केला त्यांना त्या नंबरवरती आणि मी सांगितले मला पण पार्टिसिपेट घ्यायचं आहे, कारण आपल्या एरियामध्ये सेक्टर आठ ए मध्ये जर अशा काही गोष्टी होतात तर आम्हाला आम्ही इच्छुक आहोत की अशा स्पर्धेमध्ये पार्टिसिपेशन करायला आणि त्यांनी अशी समाजसेवा पुढेही करावी अशी इच्छा आहे.
अ, माझं नाव प्रियंका प्रशांत शिरोडे. आम्ही ऐरोली एक्सेल पार्कमध्ये राहतो. आमची ही संकल्पना पूर्ण शिवाजी महाराजांच्या बेसवर आहे. शिवाजी महाराजांची आमची पूर्ण थीम आहे. आमची जी अ, मूर्ती आहे गणपती बाप्पाची, ती पूर्ण शिवाजी महाराजांच्याच अ, रूपात आहे. आम्ही प्रॉपर त्याच्यावर वर्क करून तशी बनवून घेतलेली आहे. आणि आमचा ही जी थीम आहे, जसं की आम्ही हे सगळं हे सगळी तटबंदी आम्ही ही घरी बनवलेली आहे डेकोरेशनसाठी. आम्ही हे सगळे झेंडे, हे सगळे मावळे, त्याच्या प्रत्येक अ, शिलेदार महाराजांचे, कुठल्या शिलेदाराकडनं कुठला मेसेज, हा इम्पॉर्टंट मेसेज काय आहे, तो सुद्धा आम्ही देण्याचा प्रयत्न केलेला आहे इथून.
माझं नाव डॉक्टर प्रशांत शिरोडे. अं, मी एक्सेल पार्क अ, ऐरोलीत राहतो. ह्या थीम मागे पूर्ण महाराजांवर आमच्यावर असलेली कृपादृष्टी. तर महाराजांचा मेसेज, ॲक्च्युली मी स्वतः लेखक आहे, माझ्या पुस्तकाचाच मेसेज आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास जगाच्या पाठीवर प्रत्येक हृदयापर्यंत पोहोचावा ही माझी इच्छा आहे. त्याचाच हा एक भाग आहे. त्यात मी राईट साईडला जे लिहिलंय की कुठल्या गडाकडनं काय शिकलं पाहिजे, जसं की शिवनेरीवर जाल तर श्रद्धेसाठी जा. सो अशा प्रकारे डेव्हलप केलं की ऍटलिस्ट एका माणसाला तरी याच्यातनं मेसेज गेला तरी ही संकल्पना मार्गी लागेल, एवढीच मिनिमम अपेक्षा. आणि हे माझं पुस्तक आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
महाराज की धन्यवाद.
गणपती बाप्पा मोरया.
याच्यातनं मेसेज पण जाईल आणि हे जे अरेंज करतात त्यांना पण ते ज्या पद्धतीने कुठलं काही उभं करायचंय त्याच्या मागे खूप एफर्ट्स असतात. सो त्यांच्या एफर्ट्सलाही माझी दाद आहे आणि त्यांनी जे केलं की याच्यातनं आमच्या सारख्याला पण एक आनंद भेटतो की पुढच्या वेळेस अजून काहीतरी बनवू.
श्री स्वामी समर्थ. आमची दरवर्षी काहीतरी वेगळं करण्याची अ, तयारी असते. तर यावर्षी आम्ही आपले बालाजी मंदिर बनवण्याचा निर्णय घेतलेला व जवळजवळ आम्हाला हे बनवण्यासाठी तीस ते पंचेचाळीस दिवसाचा कालावधी लागलेला आहे आणि हे टोटली आम्ही कलाकृती घरात बनवलेली आहे. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. माझे नाव किरण धनाजी मडवी, मी दिवा गावातील रहिवासी आहे. आज आपल्या गावातील समाजसेवक भाई केनी यांनी एक अ, यावेळेस अ, स्पर्धा राबवलेली आहे आणि खरोखरच ही स्पर्धा पहिल्यांदा गावात कोणी राबवलेली असेल असं मला म्हणजे माझ्या माहितीनुसार ही पहिल्यांदा स्पर्धा झालेली आहे आणि मी भाई केनीचे हार्दिक हार्दिक स्वागत करतो की या यांनी ही एवढी मोठी स्पर्धा गावात राबवलेली आहे. श्री स्वामी समर्थ.
जेव्हा डेकोरेशन बनवत होतो मी, तेव्हा मला आपल्या सोशल मीडियाच्या माध्यमातून समजलं की भाई केने यांनी स्पर्धा आयोजित केले. तेव्हा त्याला मी एक जस्ट मेसेज केला. भाई माझा पहिल्यापासून मित्र आहे, त्याला मी एक जस्ट मेसेज केला, भाई मी ही डेकोरेशन करतोय, एक नोंद करतो. बोला चालेल. त्यांनी त्या मेसेजवर फक्त नोंदणी केली आणि आज म्हणजे माझा पार्टिसिपेट करून घेतलं त्यांनी. अशा स्पर्धा जर अजून झाल्या तर बरं वाटेल सगळ्यांना आणि डेकोरेशनही चांगले चांगले बघायला भेटतील. माझं नाव वैभव वसंत मडवी, अं, मी राहणारा दिवागाव मधला. मग गणपतीचं डेकोरेशन करताना अगोदर कल्पना तीच झाली की मला वृंदावन सजावट दाखवायची होती. वृंदावन जेव्हा कृष्ण वृंदावनात जातो त्याच्या त्याच्याबरोबर गाई, वासरं आणि त्याच्या बासुरीचा आवाज हा त्या थीम मध्ये त्याला दाखवायचं होतं. तर ती मी मेहनत केली ऍक्च्युली दाखवायचं. थोडक्यात माझ्याकडनं जेवढं होता येईल तेवढं मी केलं. आणि ऍक्च्युली जास्त जास्त आम्ही म्हणजे पेपर्स वगैरे यूज करूनच केलंय, थर्माकोल जास्त नाहीच यूज केलं. सो आणि एक संदेश असा द्यायचा आहे का गो ग्रीन म्हणून असा एक संदेश द्यायचा आहे आम्हाला, जास्त जास्त झाडं लावा, झाडे जगवा.
आज आपण अ, ह्या अ, ऐरोली प्रभागामध्ये पहिल्यांदा आपण जी ही मखर सजावट स्पर्धा आयोजन करत आहोत आणि मला वाटत नाही ह्या अगोदर सुद्धा आपल्या एवढी मोठी भ- भव्य स्पर्धा झाली असेल आणि त्याच्यातून आपल्याला जो जो काही लोकांचा प्रतिसाद भेटतोय तो खूप छान भेटतोय. लोकांच्या भावना, त्यांच्या जे काही अ, जो समाजामध्ये त्यांचा पोहोचवण्याचा एक जो उद्देश असतोय तो या याच्यामधून आपल्याला समजतोय.
गणेश गणपती बाप्पाकडे माझे एवढंच साकडं आहे की सर्वांना सुरबुद्धी दे, समा सुख सुख नांदो सर्वांना, सौख्य भरभराटीचे जा- हे जीवन आयुष्य भरभराटीचे जावो, हीच एक गणपती बाप्पाचरणी प्रार्थना.
त्यांच्या ज्या जे काही देखावा असतोय त्या देखाव्यामधून आपल्याला त्यांचा जो समाजामध्ये पोहोचवण्याचा एक मेसेज समजतोय. आपण बघितलं आता इथे त्यांनी एक वृंदावन थीम वरती केलेला आहे. अ, वैभव माझा मित्रच आहे आणि त्यांनी म्हणजे या याच्यावरती अप्रॉक्सिमेटली आठ दहा दिवस जाऊन त्यांनी पूर्ण हे जे केलेलं आहे खूप छान केलेलं आहे. त्यांनी वहिनीने आणि आईने वगैरे मेहनत घेऊन हे जे केलेलं आहे पूर्ण काम त्यांनी खरंच मेहनत घेतलेली आहे. आणि अशाच प्रकारे लोक खूप प्रसिद्ध प्रतिसाद देत आहेत. लोकांचा आपल्याला आपल्यासाठी जो काय आपण स्पर्धा भरवलेला आहे त्यासाठी चांगला खूप चांगला प्रतिसाद आहे.